नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत. आज मी तुम्हाला तळलेल्या गऱ्यांची रेसिपी दाखवणार आहे की गरे कसे तळावे, कसे काढावे, फणस कशा प्रकारचा असावा आणि कापण्यापासून पूर्ण गरे कसे वेगळे करावे आणि त्याच्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे की त्याच्यामध्ये गरे तळताना मिठाचं पाणी लागतं घालायला तेही, किंवा कितपत चिरायचे, काय करायचे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देते. अशा प्रकारे फणस फोडून घ्यायचं आहे. आधी आमच्याकडे फणस फोडण्याचं साधन म्हणजे कुऱ्हाड आहे, तर त्या कुऱ्हाडीने मी आता हा फणस फोडून घेते आहे. मधोमध घाव बसला तर नशीबच आपलं, चार तुकडे झाले तर फणस सुंदर फुटतो. कारण गरे हे असे गोष्ट आहे की जर ते वाकडा तिकडा फणस फुटला तर ते व्यवस्थित चिरता येत नाही आणि त्याचं वेस्टेज जातं, जास्ती वेस्ट होतात गरे त्यातले. तसं होऊन चालत नाही आपल्याला, नको आहे तसं. त्यामुळे आपण व्यवस्थित फणस फोडला तर अतिशय सुंदर गरे अख्खेच्या अख्खे निघतात. अशा प्रकारे तुकडे करून घेते मी इथे आता चार भाग करून घेतलेत त्याचे. आणि त्याला खूपच चीक असतो, तो आपण कागदाला पुसू शकतो किंवा कपड्याला पुसू शकतो. संपूर्ण चीक आपण काढून घ्यायचा आहे त्याचा व्यवस्थितपणे आणि त्यानंतरच पुढचं काम करायचं आहे. इथे मी फणसाच्या आतमध्ये जी पाव असते, ज्याला पाव म्हणतात, ती काढून घेते आहे आणि आता त्याच्या फोडी करायच्या आहेत तुकडे करून, मधोमध चिरून घ्यायचे जेणेकरून अखंड गरे निघतील. या इथे वरची जी पाव असते ती काढून घ्यायचे आणि बुंध त्याचं म्हणजे साल काढून घ्यायचं आहे खालचं. त्याच्यामधले जे गरे आहेत ते अलगदपणे काढून घ्यायचे, फुकट जायला नको जेणेकरून. अशा पद्धतीने काढलेत बघा मी इथे, अशा पद्धतीने काढून घ्यायचेत. हे जे खालती वेस्टेज दिसतंय तुम्हाला, ह्याचीसुद्धा भाजी होऊ शकते. त्याला दळाची भाजी असं म्हणतात. हे दळ आहे ज्याच्यामध्ये गऱ्याचा तुकडा शिल्लक आहे आणि जी लेअर दिसते तुम्हाला एवढी, तर ती जी तुम्ही काढलीत आणि ह्या आठेळा असं घालून आपण एक सुंदर भाजी, एक सुंदर रेसिपी बनवू शकतो. असे हे पूर्ण गरे काढून घ्यायचे. थोडाशी वरची शेंड्याची बाजू आहे गऱ्याची, ती काळपट असते, ती काढून घ्यायची थोडीशी. त्याच्यावरच्या ह्या पात्या आहेत ह्या काढून घ्यायच्या आहेत. आणि मधोमध शक्य झाल्यास धारेची सुरी असली तर मधोमध गरा कापूनच दोन तुकडे करायचे. मी तुम्हाला आता हे हाताने दाखवलेत करून. असे तुम्ही सुरीने कापलेत तर गरे जास्ती सरळच्या सरळ येतात आणि लांबीला जास्ती गरा आपल्याला मिळतो आणि ते तळायला पण आपल्याला छान होतात.
अशा प्रकारे हे गरे काढायचे आहेत. हे बघा, आता सरळ किती गरे आलेले आहेत बघा. हे अशाच प्रकारचे गरे काढायचे. सुरीनी काढलात तर जास्ती छान येतात. आणि असे सरळ कापायचे, थोडेसे जाड करायचे जेणेकरून ते खुसखुशीत होतील. पातळ खूपच बारीक कापले गरे तर कदाचित कडकडीत होतात, त्यामुळे थोडेसे जाड ठेवायचे म्हणजे ते सुंदर असे खुसखुशीत गरे मिळतात आपल्याला. त्याच्यानंतरही जे मटेरियल उरतं ह्याच्यामधलं, त्याच्यामध्ये ह्या पात्या येतात ज्या आम्ही गरे सोलून बाहेर काढतो. तर ह्या पात्या आहेत ज्या, ह्या टाकून देण्याची गोष्ट आहे, वेस्ट आहे सगळं हे. पण हे गुरांना सुद्धा घालू शकतात. जर हे वाळवून ठेवलं तर पावसाळ्यात तुम्हाला कडबा म्हणून पण हे वापरता येतं. शिवाय ह्याच्या खालची जी ही पाठ येते, फणसाच्या खालची पाठ म्हणजे साल, ही साल आहे, ह्याचा सुद्धा उपयोग कडबा म्हणून करू शकतो. असं छोट्या प्रमाणात तुकडे केले त्याचे आणि उन्हात वाळवले तर चांगल्या प्रका-, प्रकारे त्याचा कडबा कुट्टीसारखा प्रकार होईल आणि तो आपण आपल्या गुरांसाठी पण वापरू शकतो. या इथे आता आपण गरे घालतोय तळणीमध्ये. तापलेलं तेल आहे आणि हाय हीटसाठी आपण चुलीवरती करतोय ते काम, जे गॅसवरती आपल्याला थोडंसं कमी मिळतं. आता मिठाचं पाणी घालायचं आहे. तुम्हाला जितकं अपेक्षित आहे खारटपणा तितकंच पाणी तुम्ही घाला. ह्याच्यामध्ये मी दोन चमचे पाणी घातलं आहे. तुम्हाला जितका खारटपणा हवा असेल त्या हिशोबाने तुम्ही घाला. जास्ती खारट होण्यासाठी पाणी जास्ती घालू नका, कारण गरे जास्ती खारट होतात. आता गरे खळखळ वाजेपर्यंत आपल्याला फक्त ढवळत राहायचं आहे. आता गरे ब्राऊन कलरचे झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे छानपैकी आणि गरे आता तयार झालेले आहेत आपले काढायला. गरे झाऱ्यांवरती धरून काढायचे, तेल संपूर्ण पागळून घ्यायचं आहे आणि बारीक होल असलेली चाळण घ्यायची जेणेकरून तेल पागळून जाईल आणि पुढे रद्दीच्या पेपरावरती ते घालायचे, म्हणजे संपूर्ण तेल त्यातलं निष्कून निघून जाईल.
आत्ता हे गरे खाण्याच्या लायक झालेले आहेत. आता प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा एअरटाईटच्या डब्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता की जास्तीत जास्त जेवढे घट्ट डब्यामध्ये राहतील तेवढे लॉंग टाईमपर्यंत तुम्ही ते कुरकुरीत गरे खाऊ शकाल. तुम्ही एव्हाना पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल. जर मी ज्याप्रमाणे दाखवलं त्याप्रमाणे जर तुम्ही तो केलात प्रयोग गऱ्यांवरती तर तो तुमचे गरे अत्यंत उत्तम होतील याच्यात शंका नाही आहे. काही माणसांना माहीत नसलेली माणसं कधी कधी गोडं तेल पण वापरतात आणि काही माणसं खोबरेल तेल जे सुट्टं मिळतं बाजारात अवेलेबल असतं ते वापरतात. पण त्याच्यामुळे काय होतं की गऱ्यांना कधी कधी थोडासा एक बुरसटलेला किंवा खवट असा वास येतो. तर त्यासाठी तुम्ही पॅराशूटची जी बाटली येते आपली, तत्सम कोणतंही पॅक तेल येतं, ते तेल घेऊन जर गरे तळलात तर ते शंभर टक्के खुसखुशीत होतात. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.